नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्वात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांचा स्रोत बातमी ट्वेंटी फोर सेवन. येथे तुम्हाला मिळतील ताज्या, खऱ्या आणि नेमक्या बातम्या. त्यामुळे लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून एकही महत्त्वाची बातमी चुकणार नाही. मोठी बातमी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल नऊ कोटी जमा. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदवार्ता. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये प्रधानमंत्री पिक विमा योजनेचे लाभ आता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत. आजपर्यंत बावीस हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल नऊ कोटी चौदा लाख रुपयांचा विमा दावा जमा झाला आहे. खरीप व रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मिळून शेतकऱ्यांना अठ्ठावीस हजार कोटींपेक्षा जास्त विमा दावा मिळणार असल्याचं कृषी विभागाकडून सांगण्यात आलं आहे. यावर आमदार रणजित सावकारे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की प्रधानमंत्री पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या संकटकाळात दिलासा मिळतोय. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुललाय. एकंदरीत विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या तिजोरीत थेट पैसा पोहोचतोय. त्यामुळे शेतीला दिलासा मिळत असून शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांची सरकारकडे हाक. आम्हाला शक्तीपीठ नको, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. नवे पारेगाव येथे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार आंदोलन केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार शेतकरी कर्जमुक्त दिंडीचे आयोजन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले आणि त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या मागण्या: शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या, शेतकरी कर्जमुक्ती केंद्र सुरू करा, शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प तात्काळ रद्द करा, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान द्या, शेतमालाला हमी भाव द्या. आंदोलनादरम्यान नेत्यांनी स्पष्ट केलं की आम्हाला शक्तीपीठ, मोठमोठे प्रकल्प नकोत, शेतकऱ्यांना दिलासा देणारी कर्जमाफी हवी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. या आंदोलनात अनेक नेते व शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोठी बातमी, पीक विमा योजनेतून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल एकशे चव्वेचाहत्तर कोटींचा दिलासा. लोणी वार्ताहर. पिकांच्या नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून जिल्ह्यातील तब्बल दोन लाख शेतकऱ्यांना एकशे चव्वेचाहत्तर कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले.
खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावन्न हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांना सोळा कोटी पंचावन्न लाख रुपयांचे अनुदान मिळाले. तर रब्बी हंगामात एक लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना तब्बल एकशे अठ्ठावन्न कोटी पंचावन्न लाख रुपयांचे अनुदान मंजूर झाले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली माहिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणीनंतर झालेल्या नुकसानीवर हा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा होणार. जिल्ह्यातील लाखो शेतकरी योजनेचा लाभ घेणार आहेत. विखे पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची काळजी करू नये. सरकार त्यांच्या.